अमेरिकन डॉलरच्या कमजोरीमुळे जागतिक पातळीवर सोन्याच्या दरात मोठी उसळी पाहायला मिळत आहे. भारतात देखील चोवीस कॅरेट सोन्याचा दर अठ्ठ्याण्णव हजार रुपयांच्या पुढे गेला आहे. गुंतवणूकदारांसाठी ही एक महत्वाची घडामोड आहे. जाणून घेऊया याबाबतचा सविस्तर अहवाल.
गेल्या एका आठवड्यापासून सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत आहे. या वाढीचं मुख्य कारण म्हणजे अमेरिकन डॉलरची कमजोरी आणि जागतिक आर्थिक अस्थिरता. सध्या जागतिक बाजारात सोन्याचा दर तीन हजार तीनशे पंच्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर डॉलर प्रति औंसवर पोहोचला आहे, तर भारतात चोवीस कॅरेट सोनं अठ्ठ्याण्णव हजार चारशे वीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचलं आहे. भारतामधील सध्याचे चोवीस कॅरेट सोन्याचे दर अठ्ठ्याण्णव हजार चारशे वीस प्रति दहा ग्रॅम, बावीस कॅरेट नव्वद हजार एकशे पन्नास प्रति दहा ग्रॅम, अठरा कॅरेट त्र्याहत्तर हजार आठशे वीस प्रति दहा ग्रॅम, तर चौदा कॅरेट सत्तावन्न हजार तीनशे ऐंशी प्रति दहा ग्रॅम. सोन्याच्या किमती भविष्यात काय वळण घेतील हे अमेरिकन फेडरल रिझर्व्हच्या व्याजदर धोरणांवर आणि जागतिक घडामोडींवर अवलंबून आहेत. विशेषतः अमेरिकन डॉलरमध्ये जर आणखी कमजोरी आली तर सोन्याच्या दरात अजूनही वाढ होऊ शकते. गोल्ड ज्वेलर्स असोसिएशनचे अध्यक्ष राजेश रोकडे यांनी सांगितले की या वाढीमुळे ग्राहकांपेक्षा गुंतवणूकदार अधिक सतर्क आहे. सध्याची वेळ ही लघुकालीन गुंतवणुकीपेक्षा दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी योग्य आहे. सोनं नेहमीच सुरक्षित गुंतवणूक मानलं जातं, परंतु त्यांचे दर अस्थिर असल्यामुळे कोणतीही मोठी गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे.
सोनं म्हणजे केवळ दागिने नव्हे, तर अनेकांसाठी एक महत्वाची आर्थिक शाश्वतता आहे. त्यामुळे दरातील ही वाढ सर्वसामान्यांसाठी चिंता वाढवणारी असली तरी गुंतवणूकदारांसाठी संधी सुद्धा ठरू शकते.